आपण बघितलं एकनाथ शिंदे यांनी नेमकं काय म्हटलं. मात्र पुढे बातमी मोठी आहे. Ajit Pawar यांनी आमदारांना पक्ष वाढीकडे लक्ष द्या या सूचना दिलेल्या आहेत. काल रात्री राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची बैठक सुद्धा पार पडलेली आहे आणि त्यामध्ये Ajit Pawar यांनी पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानाचा आढावा घेतलाय. त्यात त्यांनी पक्षासोबत अधिकाधिक लोकांना जोडून घेण्यासाठी प्रयत्न करावे असे सांगितले आहे. बैठकीमध्ये त्यांनी उपस्थित आमदारांची सदस्य नोंदणीमध्ये हवी तशी कामगिरी बघायला न मिळाल्यानं नाराजी सुद्धा व्यक्त केली आहे. आमदारांच्या बैठकीमध्ये पक्षवाढीकडे लक्ष देण्याची सूचना करण्यात आली आहे. सदस्य नोंदणी अभियानासाठी पदाधिकारी आणि आमदारांनी लक्ष द्यावं असं सुद्धा सांगितलं आहे. अधिकाधिक लोकांना आपल्या पक्षांसोबत जोडून घेण्यासाठी प्रयत्न करावे. आमदारांची सदस्य नोंदणीमध्ये हवी तशी कामगिरी नसल्यानं अजितदादा नाराज आहे. शिवाय दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांची काल रात्री बैठक सुद्धा पार पडलेली आहे. एकंदरीत पक्षवाढीकडे लक्ष द्या अशा सूचना Ajit Pawar यांनी सर्व आपल्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिल्या असल्याचं बघायला मिळतंय.